Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चार वेळा बलात्कार आणि छळ, महिला डॉक्टरने स्वतःला संपवले. आरोपी पीएसआयचे नाव हातावर लिहून महिला डॉक्टरने स्वतःला संपवले. साताऱ्यात खळबळ. साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ महिला डॉक्टरने आत्महत्या केल्याची अत्यंत धक्कादायक घटना गुरुवारी रात्री उशिरा उघडकीस आली आहे. या घटनेमुळे फलटण परिसरात तसेच संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपजिल्हा रुग्णालयातील कार्यरत असलेली महिला डॉक्टर काही महिन्यांपासून पोलीस आणि आरोग्य विभागाच्या एका वादामध्ये अडकल्या होत्या. तपासणी संदर्भात पोलिसांशी झालेल्या वादानंतर त्यांच्यावर अंतर्गत चौकशी सुरू करण्यात आली होती. या चौकशीमुळे महिला डॉक्टर मोठ्या मानसिक तणावाखाली होती. त्यानंतर महिला डॉक्टरने टोकाचं पाऊल उचललं. महिला डॉक्टरने यापूर्वीच आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार देऊन माझ्यावर अन्याय होत आहे, मी आत्महत्या करेन असा स्पष्ट इशारा दिला होता. मात्र या गंभीर इशाऱ्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. वरिष्ठांकडे तक्रार करूनही दाद न मिळाल्याने अखेर त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. फलटणमधील एका हॉटेलमध्ये महिला डॉक्टरने आपले आयुष्य संपवले. रात्री उशिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यांचा मृतदेह ताब्यात घेतला. प्राथमिक तपासानुसार ही आत्महत्या असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यानंतर आता उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणाला धक्कादायक वळण लागले आहे. मृत्यूपूर्वी महिला डॉक्टरने हातावर आत्महत्येचं कारण स्पष्टपणे लिहिल्याचं म्हटलं जात आहे. पी एस I Gopal बदनेनं चार वेळा बलात्कार केल्याचं या महिलेनं हातावर नमूद केलं आहे. आपल्यावर बलात्कार झाला असं मृत डॉक्टरच्या असा मजकूर लिहिलेला आढळला आहे. माझ्या मरणाचे कारण पी एस I Gopal आहे. त्याने माझा चार वेळा बलात्कार केला आणि प्रशांत बनकर यांनी मला चार महिने शारीरिक आणि मानसिक त्रास दिला, असं या महिला डॉक्टरच्या हातावर लिहिल्याचं आढळून आलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, फलटण, सातारा.